फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आमच्याकडे आता आपल्याकडे श्रावण सोमवार सुरू झाले आहे, सगळ्यांना माहीतच आहे. तर आधी तर श्रावण सोमवारचे सगळ्यांनाच शुभेच्छा, म्हणजे येणारा पूर्ण महिना छान जावं सगळ्यांना, येणारे सगळे दिवस सगळ्यांना छान जात. तर चला, त्याचबरोबर आमच्याकडे सोमवार निमित्त जेवण आहे, कारण सकाळी सगळ्यांचे नॉर्मली उपवास असतात. तर सायंकाळी इथे जेवण केलं आहे, ते आमच्या घरासमोरच आम्ही मिळून करणार आहोत जेवण. तर त्याचा व्हिडिओ मी घेईलच, म्हणजे आम्ही घरूनच अन्न वगैरे काढून आणि शिदं वगैरे काढून स्वयंपाक करणार आहोत. तर तेच मी तुम्हाला दाखवेल कसा आम्ही एन्जॉय करून कसा स्वयंपाक करू. तर थोडा थोडा का क्लिप होईना, पण मी ते घेईलच आणि तुम्हाला दाखवेल. छोटासा व्हिडिओ होईल पण छान होईल. रेग्युलर आपले ब्लॉग येतील, तर नक्की बघत जा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करत जा. आणि ते ब्लॉग मी केलेले आहे स्टार्ट, तर चला आपण ते बघूया आणि एन्जॉयसुद्धा करा तुम्ही. तर अशा प्रकारे झाला आपला व्हिडिओ स्टार्ट. तर हा आहे सोमवार दिवस आणि आमच्याकडे काही नॉर्मली कोणाचा उपवास नसतो. तर मुलांना जायचं आहे स्कूलमध्ये. तर आयु चाय आणि बिस्किट खात आहे. त्याला चाय असलं की, त्याला बिस्किट असलं की तो चाय पितो. पियू चाय बिस्किट नॉर्मली खात नाही. ती जे घडी भाजीपोळी त्यांच्या टिफिनसाठी बनतं ती खाऊन जाते किंवा दूध पिऊन जाते. तर तिचं झालेलं आहे आणि तिने मस्तपैकी आंघोळ पाणी करून पूजा वगैरे केलेली आहे आणि ती शाळेच्या तयारीसाठी तयार आहे. तर सोबतच आयु आहे. आयु बसला आहे, आता त्याला थोडासा वेळच लागतो, ही तयारी करून बसते, त्याची वाट पाहत, पण तो मात्र तसाच बसतो. आता तो त्याला वेळ आहे, तो आता आंघोळ पाणी करेल आणि स्कूलला जायला दोघंही निघतील. तर त्याचबरोबर चला आता हे बघा, आम्ही सकाळचा स्वयंपाक केला झालेला आणि त्यानंतर आमचा स्वयंपाक झाला म्हणजे श्रावण सोमवारचा, तर तो म्हणजे सायंकाळी 5च्या नंतर सुरू झालेला. तर त्याच्यामुळे आता इकडे एकीकडे गॅस आणून आम्ही गॅसवर डाळ भाजीची तयारी सुरू आहे आणि दुसरीकडे चूल आहे, चूल पेटवलेली आहे. तर चुलीवर स्पेशली भाजी वगैरे बनवणार आहोत. आलू वांग्याची भाजी चुलीवरची खूप टेस्टी होते, त्याच्यामुळे आहे बघा आम्ही इतका ग्रुप आहोत, खूप मोठा ग्रुप आहे. आणि ही तर फक्त बाया आहे, प्रत्येक घरच्या ज्या बाया आहेत त्या बसलेल्या आहेत येऊन. आणि इथे म्हणजे आमच्याकडे गाणं सुरू होतं, मी घरी गाणे लावलेले होते आणि अगदी आपल्या घरासमोरच कार्यक्रम सुरू आहे, गाणे लावलेले होते. तर त्याच्यामुळे त्या गाण्याचा आवाज कॉपीराईट न यावं म्हणून मी व्हॉइस ओव्हर करणारच आहे आणि करत आहे. तर हे बघा इथे सगळेजण बसलेले आहेत. तर ह्या आहेत ताई आणि सगळेजण आपापल्या परीने त्यांना जे जमेल ते काम घेऊन करत आहेत. अशा प्रकारे खूप सुंदर पद्धतीने आणि खूप मस्तपैकी आमचं जेवण वगैरे मस्तपैकी छान झालेलं, सगळ्यांनी मदत केली. आणि इकडे डाळ भाजी आपली शिजतच आहे. तर इथे काय झालं, घरामध्ये आम्ही ठेवलेली होती शेगडी, कारण बाहेर वारा लागतो. सायंकाळचा टाईम होता, पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही याची प्लॅनिंग करून ठेवली होती. पाऊस असेल तर पार्किंगमध्ये, नाहीतर आमच्याकडे. तर अशा प्रकारे स्वयंपाक होता. हा आहे अबीर, गॅसजवळ जाऊ नये म्हणून त्याला दूर ठेवलेला आहे आणि तिथे पिऊ पाहत आहे. तर इथे अधूनमधून आता इथे भात ठेवलेला आहे, अधूनमधून ज्याला जमेल तो येऊन गॅसकडे सुद्धा लक्ष देतो, शेगडीकडे सुद्धा पाहतो. तर आता हा झाला आहे टी टाईम, सगळेजण चाय पित आहे आणि त्याचबरोबर पिऊ व्हिडिओ घेत आहे. तर तिने जेवढा जमला तेवढा व्हिडिओ घेतलेला.
तर माझं काय झालं, मी आईला स्कूलला ट्युशनला नेऊन दिलं होतं, त्याला आणायला म्हणून मी गेलेली, त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला दिसणार नाही. पण मात्र मी काही ना काही काम मला जमलं तेवढं मी करतच होते. आणि बाकी तर सगळ्याच जणांनी काम केलं. म्हणजे माझं कसं झालं, मला कामापेक्षा जास्त हे आणून दे ते आणून दे अशापैकी जास्त झालं माझं. तर हे बघा इथे सगळ्यांनी, आणि अगदी 8 वाजेपर्यंत आमचं सगळ्यांचं 50 लोकांचं जेवण 8 वाजेपर्यंत झालेलं. 8 वाजेपर्यंत ताट हातात मिळालेलं आणि 9, 9:30पर्यंत आमचं सगळ्यांचं जेवण होऊन भांडे वगैरे घासून होऊन सगळ्या प्रकारे कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीने साजरा. तर मी तुम्हाला दाखवलं अशा प्रकारे ते ब्लॉग केलेले होते मी स्टार्ट, आणि छोटासाच झाला व्हिडिओ पण छान आहे. तर तुम्ही नक्की बघा आम्ही कशी मजा केलेली. आणि त्याचबरोबर माझे येणारे ब्लॉग बघत चला, आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये. बाय.